नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण PM आवास योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण कागदपत्रे जमा करा, लगेच मिळणार पैसे. तर नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला लगेच कळेल की आपले पैसे कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, पुणे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पुणे जिल्ह्यातील घरकुल योजनेच्या 33,000 लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करण्यात आले आहेत. मात्र त्यापैकी 20,000 लाभार्थ्यांनाच अनुदानाचा पहिला हप्ता मिळालेला आहे. तर मित्रांनो, एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास 33,000 लाभार्थ्यांना घरकुल मिळालेले आहे, तर त्यापैकी फक्त 20,000 लाभार्थ्यांनाच हा अनुदानाचा पहिला हप्ता मिळालेला आहे. तर इतर लाभार्थ्यांना हा हप्ता का मिळालेला नाही तर ते आपण या बातमीमध्ये बघणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये हीच परिस्थिती आहे की लाखो असे लाभार्थी आहेत तर त्यांना अजून अनुदानाचा पहिला जो काही हप्ता आहे तर तो मिळालेला नाही. तर तो हप्ता नेमका कशामुळे अडकलेला आहे आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूया. तर बघा, या ठिकाणी सुमारे 13,000 लाभार्थी घरकुलासाठी प्रतीक्षित आहे. स्वतःची जागा आणि कागदपत्रे नसल्याने घरकुलासाठी अनुदान देणे जिल्हा परिषदेपुढे आव्हान बनले आहे. त्यामुळे 13,000 लाभार्थ्यांना हक्काची घरे मिळणार का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर यापैकी जे काही 33,000 लाभार्थी होते पुणे जिल्ह्यामध्ये, त्यापैकी 13,000 लाभार्थ्यांकडे स्वतःची जमीन नसल्यामुळे, त्या जमिनी संदर्भातील कागदपत्रे उपलब्ध नसल्यामुळे लाभार्थ्यांना आता ही हक्काची घरे मिळणार आहे किंवा नाही असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदानाच्या पहिल्या हप्त्याचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते बालेवाडी कार्यक्रमात वाटप करण्यात आले. यात सुमारे 7,000 लाभार्थ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पुणे जिल्ह्याला राज्य सरकारने 37,000 घरकुल मंजूर करण्याचे उद्दिष्ट दिले होते. त्यापैकी 33,000 लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पुण्याला जो काही 22 फेब्रुवारीला जो काही कार्यक्रम झालेला होता तर त्या कार्यक्रमामध्ये जवळपास 33,000 घरकुले मंजूर झाले. त्यापैकी 20,000 लाभार्थ्यांनाच हा अनुदानाचा टप्पा मिळालेला आपल्याला दिसून येईल. बाकीचे जे काही 13,000 लाभार्थी आहे अजूनही ते वंचित आहे. त्यानंतर पुढे बघा, कार्यक्रमाच्या या दिवशी मंजूर लाभार्थ्यांपैकी सुमारे 19,000 जणांच्या खात्यात अनुदानाचा पहिला हप्ता जमा करण्यात आला. या लाभार्थ्यांना एकूण 20 1,20,000 रुपयाचा लाभही मिळाला. त्याबाबत लाभार्थ्यांच्या मोबाईलवर 15,000 रुपयाच्या अनुदानाचा पहिला हप्ता देण्यात आला. पुणे जिल्ह्यात एकूण 30 कोटी रुपये देण्यात आले आहे. दरम्यान कार्यक्रमाच्या दिवशी सुमारे 19,000 जणांना लाभ देण्यात आला असला तरी आतापर्यंत आणखी सुमारे 1,000 जणांपर्यंत पहिला हप्ता मिळालेला आहे. त्यामुळे पहिला हप्ता मिळालेल्यांची संख्या आता 20,000 पर्यंत पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये 20,000 लोकांना हा पहिला हप्ता मिळालेला आहे, परंतु लाखो लाभार्थी असे आहे की अजूनपर्यंत त्यांना या योजनेचा पहिला हप्ता मिळालेला नाही. त्यांची घरकुल मंजूर झालेली आहे, परंतु त्यांना हा हप्ता मिळालेला नाही. तर पुढे बघा नेमकं कारण काय आहे, कशामुळे हा हप्ता मिळालेला नाही आणि त्यासाठी आता आपल्याला काय करावं लागेल. तर बघा मित्रांनो, भूमिहीनांसाठी जागेची मागणी. पुणे जिल्ह्यातील घरकुल योजनेसाठी मंजूर लाभार्थ्यांमध्ये अनेकांकडे स्वतःची जमीन नाही, त्यांच्या नावावर कोणती कागदपत्रे उपलब्ध नाहीत, तसेच जमीन असल्यास त्याचे पुरेसे पुरावे उपलब्ध नाहीत. त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासनाने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे या भूमिहीनांसाठी जागेची मागणी केलेली आहे. तर बरेच लाभार्थी असे आहे की त्यांच्याकडे स्वतःची जमीन नाही आणि त्यांच्याकडे जरी जमीन उपलब्ध आहे परंतु त्या जमिनीचे कागदपत्रे त्यांच्याकडे उपलब्ध नाही आणि त्यामुळे त्यांच्याकडे पुरेसे पुरावे उपलब्ध नसल्यामुळे या लाभार्थ्यांना नेमकी जमीन कशी द्यायची आणि लाभ कसा द्यायचा, तर या संदर्भात जिल्हा परिषद प्रशासनाने जिल्हाधिकाऱ्याकडे या भूमिहीनांसाठी जागेची मागणी केलेली आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो, आता आपले पैसे नेमके कशामुळे लटकलेले आहे ते बघा. कागदपत्र मिळताच मिळणार अनुदान. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आतापर्यंत सुमारे 20,000 लाभार्थ्यांना अनुदानाचा पहिला टप्पा देण्यात आला. उर्वरित लाभार्थ्यांकडे जमीन, पुरेशी कागदपत्रे नाही, तसेच बँकेशी आधार कार्ड लिंक नसल्याने अनुदान मिळू शकले नाही. कागदपत्राची पूर्तता झाल्यास अनुदान दिले जाणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी काही परिस्थिती आहे प्रत्येक जिल्ह्यातील PM आवास योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांची झालेली आहे. बरेच लाभार्थ्याकडे जमिनीचे कागदपत्रे नाही, पुरेशी कागदपत्रे नाही, बँकेला आधार कार्ड जोडलेले नाही, कडे जमीन सुद्धा नाही. तर अशा परिस्थितीमध्ये या लाभार्थ्यांचे जे काही, त्यामुळे सदर लाभार्थ्यांचे जे काही अनुदान आहे पहिल्या हप्त्याचं, तर ते अनुदान मात्र आता थांबलेलं आपल्याला दिसून येईल, रखडलेलं आपल्याला दिसून येईल. तर यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की आपल्याकडे जर जमीन असेल उपलब्ध तर त्या जमिनीचा सातबारा असेल किंवा नमुना 8 असेल किंवा जे काही डॉक्युमेंट्स असेल तर ते डॉक्युमेंट्स, त्याचबरोबर आपलं जे काही बँक अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक केल्याचं करून घ्या, आधार लिंक करून घ्या आणि बँक पासबुक, जमिनीचे कागदपत्रे हे तात्काळ ग्रामसेवकाकडे जमा करा. म्हणजे आपल्या खात्यावर तात्काळ या योजनेचा जो काही पहिला हप्ता आहे तर तो पहिला हप्ता जमा होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्वाची अपडेट PM आवास योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.